लाखपुरी येथील लक्षेश्वर संस्थानला जाणाऱ्या रस्त्याचे तीन तेरा, दर्शनाला येणाऱ्या भाविकांना चिखलातून काढावा लागतो मार्ग. लोकप्रतिनिधी व शासनाचे दुर्लक्ष, भाविकांमध्ये होत आहे संताप व्यक्त. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur. Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेले लाखपूर येथील श्री लक्षेश्वर संस्थान येथे श्रावण सोमवार निमित्त येणाऱ्या भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. मात्र लाखपुरी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते श्री लक्षेश्वर संस्थानपर्यंतच्या रस्त्याचे तीन तेरा झाले असल्याने येथे येणाऱ्या भाविकांना मोठ्या कसरतीचा सामना करत चिखलातून मार्ग काढावा लागत आहे. akola व अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरती पायोशनी नदी तीरावरती akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात लाखपुरी हे गाव वसलेले आहे. तर या लाखपुरी गावात साडे अकरा ज्योतिर्लिंग असलेले श्री लक्षेश्वराचे महादेव स्वयंभू मंदिर असून यास अर्धकाशीचाही दर्जा दिला जातो. तर या ठिकाणी श्रावण सोमवार निमित्त akola, अमरावती, दर्यापूर, अंजनगाव, मूर्तिजापूर आदी ठिकाणावरून दर्शनाकरिता येणाऱ्या भाविकांची गर्दी कायम असते. तर शेवटच्या श्रावण सोमवारी मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव आदी ठिकाणावरून हजारो भाविक येथील पायोशनीचे पाणी कावडीने नेण्याची परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. शेकडो भरण्यांची कावड पाणी भरून हजारो भाविक येथून जाता जातात. मात्र लाखपुरी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते पायोशनी तीरापर्यंत असलेल्या कावड यात्रेच्या मार्गाने तीन तेरा झाले असून रस्त्याची मोठी दयनीय अवस्था झालेली आहे. येथे येणाऱ्या भाविकांना मोठ्या कसरतीचा सामना करत चिखलातून मार्ग काढत जावा लागतो. मात्र या या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देण्यास लोकप्रतिनिधी अथवा शासनास केव्हा सवड मिळेल असा प्रश्न भाविकांना पडला आहे. अवघ्या दोन तीन हप्त्यांवर येऊन ठेपलेली कावड यात्रा महोत्सव तोंडावर असताना देखील शासनाची अथवा लोकप्रतिनिधीची कुठलीही हालचाल दिसून येत नाही. येथे येणाऱ्या भाविकांना मोठ्या कसरतीचा सामना करत चिखलातून मार्ग काढत मनस्ताप सहन करत दर्शनास जाण्याची वेळ आलेली आहे. तर या मार्गावर कावड यात्रेदरम्यान अथवा येथे श्रावण सोमवार निमित्त येणाऱ्या भाविकांच्या वाहनांचे रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे अपघात होण्याची नाकारता येत नसून या गांभीर्याकडे या बाबीकडे कावड यात्रेपूर्वी शासनाने अथवा लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष घालून कावड यात्रे करून जावं भाविकांचा प्रश्न सोडवण्याची मागणी भाविकांमधून होत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.